पहिल्यांदा पाग टाकतोय आणि पहिल्यांदाच आपल्या पागाला लागलेला आहे मासा. एका पागात सहा लागले, सहा. आता मोठे जाणता माणूस आलाय, त्यापासून आपल्याला शर्मिनी मान खाली घालायला लागली. एक हातात पकडून दाखव.
हो, मी नाही.
बघा भावांनो मासे.
ए, या माशाचा कलर बघ, मच्छी फ्राय. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जाणार आहोत आम्ही मासे पकडायला. तर तळा आहे मामाचा, बघा जय तातूचा तळा आहे. तर त्या तळ्यात मासे आहेत. ते मासे आता तर पाणी कमी झालं आहे, तर मासे बघू भेटतात का.
आधी पण तुम्ही तो त्याला बघितलेला आहे एका व्हिडिओ मध्ये.
हां, एका व्हिडिओमध्ये खूप आधीची व्हिडिओ आहे, एका व्हिडिओमध्ये खूप आधीची आहे, जाऊन बघा. तिथं खूप मासे काढले होते, ते गळाने काढले होते. पण आता जरा डिफरंट आहे काहीतरी, आता गळ नाही, आता पाग आहे आमच्याकडे. पागाने मासे पकडणार आहोत. गळाने पकडले असते, पण आम्ही गांडूळ कुठं शोधायची, <laughs> गांडलं भेटणार नाही, म्हणून आता आम्ही गळ कॅन्सल. आणि आज आम्ही जाणार आहोत पागाने मासे पकडायला. आणि इथे आंबे पण खूप आलेत आमचे. एका झाडाला एकच झाड आहे, तो पण त्याची पण व्हिडिओ बनवू आपण आंबे काढताना. आता आंबे काढायला कोण नाही, मी आणि जयच आहे, आम्ही दोघंच काढू. तर चला आपण जाऊया आपल्या तळ्यावर. तळ्या म्हणजे छोटंसंच आहे, पण भारी आहे, त्यात मासे आहेत. तर चला जाऊयात आपण मासे पकडायला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येईल. चलो टाटा, चलो टाटा. नाही नाही, चला तिथे जाऊन भेटू, चला. तर मित्रांनो, आता आलो आहे आम्ही आमच्या तळ्यावर. रस्त्याच्या साईडलाच मस्तपैकी तळा आहे छोटासा, बघा बघताय तुम्ही. आता यात आहेत मासे, आणि मासे आहेत सगळे फंटूस, तर खायला मस्त लागलं फ्रेश फ्रेश मासे. तर पकडू आपण. हा बघा तळा आमचा, पाणी आटला आहे आमच्या तळ्याचा. तर मासे आहेत, उड्या मारतायत तिथं. ते बघा, तिथं टाकला का लगेच डुक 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 उड्या मारतायत. आज जय, आता जय उडी मारतोय पाण्यात, स्विमिंग शिकतोय जय सध्या. जय टाक उडी एवढ्या लांबून. <laughs> आता मस्तपैकी पकडू आपण मासे. तर चला, पाग आणलाय, पाग ते जाऊ दे, पाग टाकताच येत नाही. टाकता का पाग? <laughs> पाग कोणाला असं टाकता येत.
बघू आपण करू.
आम्ही आता बघू यूट्यूबवर जरा आणि शिकू जरा, आणि मग आपण व्हिडिओ चालू करू. थांबा,
A few moments later.
पाग कधी टाकला नाही आपण, तर फर्स्ट टाइम टाकतोय. आता पहिलाच ट्रायल आपला, बघू. असं पकडलाय जरा, एक व्हिडिओ बघितली यूट्यूबला की असं असं पकडायचं असतं म्हणून. आता एक ट्राय टाकून बघू आपण. इकडे चल.
जाऊ दे, लांब गेला पाहिजे म्हणजे.
अरे थांब थांब, चुकला चुकला काहीतरी चुकला.
भावांनो थांबा जरा.
माझ्या दाखवायची झाली.
हां ठीक आहे, केला असेल चालू.
हां, तर
जा तसंच जा, थोडा पाण्यात जायला लागतो.
1 2 3.
नाही भावांनो, यात नाही जमत. फेल काम आहे भावांनो याचा.
1 hour later.
बसला बसला आणि इकडे.
बसलाय काय? काय करते?
मासा बसला इथं. मासा
भावांनो, इथं मासा भेटलेला आहे एवढ्या वेळानंतर, तोही एकदम कचकरकीत.
माझा भेटला. अबका माझा भेटला आईच्या गावात. ए भाई, ए इथं मासे आहेत. काढ मासा काढ तू दे.
थांब काढतो की.
तो मित्रांनो, आम्हाला मासा शेवटी भेटलाय पागानी. <laughs> बघा, थांब थांब, असं घालून काढ, घालून काढ.
पाक पाक बाहेर कुठनं निघतो? थांब.
आता मासा भेटलाय. आहेत मासे इथं आहेत. हा इथं आहेत, बुडबुडे येतात, इथंच टाकू आपण. हा शेवटी पहिल्यांदा पाक टाकतोय आणि पहिल्यांदाच आपल्या पागाला लागलेला आहे मासा. बघा, अय मछली. येस येस येस.
एक मासा भेटलेला आहे काय?
हा एक मासा भेटलेला म्हणजे आता आमचे पण होप्स वाढलेत मासे पकडायचे. मासे आहेत, आता काढणार आम्ही, खूप मासे काढणार.
अजून एक तो
तर मित्रांनो, आता मामा पकडणार आहे पागानी मासे. बघा मामा, एक तरी लागू दे. नाही बरोबर
तो पाक नाही बरोबर. जड नाही तर बुडत पण नाही ना तो. असती असती तो परत ते माशी जातात निघून.
नाही लागू दे. दोन लागलेत मामा, अजून दोन बस आपला काम होईल. लागला हे
ब्लॉगर पाण्यात उतरलेला आहे. बघ,
आम्हाला दोन भेटले अजून.
पाणी तिथं काहीच खोल नाही रे. आत्तापर्यंत दोनच मासे भेटलेले आहेत.
बरोबर पडत नाही आमचा पाक. पाक पाक बरोबर पडू शकतो.
पाक टाकणारा माणूस बरोबर नाही आहे.
1 hour later.
एवढे मोठे
त्याला टाक. ग्लोव्ह काढलेस काय?
ग्लोव्स तर नाही घातलेत ना.
ही कशी मोठी होते जास्त. ती काय
तो मोठा लगे मागे.
दोन आहेत काय?
हा एक छोटा येतो सोडतात आणि अबा मोठा किंग किंग.
अगो भाई, हा जास्त तगडा आहे.
ग्लोव्स घातलेत ना आता घे.
बघा असला मोठा आहे.
टँकर पाहिजे तिकडे नाक्यावर.
तो भेटतच नाही भावनाला.
काटे आहेत ना.
ते तसं ना हे. तर काटा लागेल ना.
हा बघ कसला मोठा आहे.
YouTube YouTube.
आता माणूस आलाय तर आम्हाला मासे भेटतायत, खूप मासे भेटले ते बघा. आबा असा मोठा आहे तो निघाला एक बाहेर. पिशवी फाडली आमची, पिशवी खोलते जरा दाखवतो तुम्हाला. हा बघा, हे बघा मासे. अरे अरे हे बघा मासे. अय बाय, पिशवी फाडून निघाले. तर मासे पकडतात ते बघ, तिथं पकडतात पागाने. आम्ही कशी नवीन, आम्ही कधी टाकला नाही पाग, हा पहिल्यांदा टाकलं. प्रॅक्टिस केली तर ट्राय करत होतो, दोन लागले, पण त्यांना जे लागलेत ना ते मोठे मोठे लागलेत. हा आहेत मासे आहेत. आधी वाटला की मासे नसतील, पण मासे आहेत.
पिशवी ठेव वरतीच ठेव.
तन्मय दादाला एक नव्हता निघत,
पिशवी आणले बारीक.
तन्मय दादाला तर एक नव्हता निघत.
ते पिशवी आणला आणखी एक.
हा
जेवढे येतील तेवढा
मी घरी जाऊन बादली आणली. अरे झाकण पण आलाय काय? टाकचं पलटी कर, पलटी कर, पलटी कर. हे बघा मासे बघा, मासे बघा. टाक टाक मासे टाक. जाम मासे भेटलेत आम्हाला. डायरेक्ट पलटी कर.
मीच करू. हा बघा भावांनो, तन्मय दादा एकदम मस्तपणे मासे टाकत आहे.
बघा मासे बघा, मासे बघा, कसले मोठे मोठे पकडले बघा काकांनी, आराकर काकांनी.
मासे मासे खूपच उडत आहेत वरती.
खूप खूप आहे हवं आता बघा.
याला तर एक पण नव्हता भेटत भावांनो, खरं सांगतो. मासे लागले, ए मासे लागले ते लवकर बघे.
बाबो एवढं मोठे मासे आम्हा, एवढं मोठे अहो इकडं ते व्हिडिओ दे. बघा मासे बघा, कुठे गेला? हो
1 किलोचे मासे आला.
नाही, अर्धा किलो.
अर्धा किलो युट्यूबला सांगायला काय?
कसले तगडा मासा बघा काकांनी पकडलाय.
एक काट्याची भीती वाटते ह्याची.
काट्याची भेटते, काट्याच्या भेटा. असं असं जे ना तिथं नको, तसं नको करू.
हा हो, तोंडाच्या इथं पकडला.
एक महिना काटा होता तो, तरी पण काय झाला तेवढी पण बघत बसला.
किती लागले? 1 2 3 4 5 लागले, 6. जैन बाधी आणली. जे पाणी टाक, जिवंत घेऊन जाऊ. ही एका भागात 6 लागले, 6.
ग्रुपनेच बसले वाटतं, ग्रुपनेच होते वाटतं ते.
हा मोठे मोठे.
सब इंतजार कर रहा था गहरा पानी में था। कौन आया, कौन आने वाला है, कौन आने वाला है?
जे जे पकड.
बाकी
छोटा वाला डाल दो, मत निकालो. बड़ा बड़ा आ रहा है तो छोटा
तो मोठा आहे ना?
हे घे ना. हे आहे.
हा.
काढा काढा, तो खालचा काढा.
दगड पण आला वाटतं त्याचा.
हा हा
नाही, ते जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे.
जाऊ जाऊ दे ते.
हा काय बोलतो
वाढ होईल नंतर.
काय वाढून
आपण? जाऊ दे काय.
तू राखतो की.
गलून ठेवतील. किती लागतात? 3-4 तास लागतात काय? गलून काढते ना.
ऐसा ऐसा आता है ना.
सटकतंय की नाही रे?
हो, दात भरेल तुझ्या.
ए दादा, सटकतंय की नाही सांग आता.
कुठे सटकतोय? पकडा, कुठे सटकत?
गप पातळ.
बघ दादा, पकड. किती काढलं बघ. मासे नसते. जैनी काहीच नाही काढलं.
पाक टाकता नाहीत म्हणून.
काय आला विषय, जरा मोठे जाणता माणूस आलाय, त्यापासून आपल्याला शर्मेनी मान खाली घालायला लागली. आपल्याला बोलले प्रॅक्टिस कर तुझा जमिनीवर, तुझ्याकडनं होणार नाही, नीट पकड ना, असा काय वाकडा करतोय.
आता इकडे प्रॅक्टिस करण्यासाठी याला बोलवलंय.
हां, तर प्रॅक्टिस करते काका बोलले जमिनीवर प्रॅक्टिस करा आणि मग या पाण्यात टाकायला. तर ते काढतात, ते मोठे मोठे मासे काढते. तिथं प्रॅक्टिस करू थोडा आणि मग जाऊ वापस. तू तोपर्यंत मासे टाकू दे. नाही, एक प्रॅक्टिस करतो तो. एक टाकून बघू दे, बरोबर पडतोय का नाही.
एक ट्रायल बघा भावांनो तुम्ही, आणि तुम्ही सांगा याला बरोबर टाकता नाही येते की नाही पाक.
बरोबर टाकता नाही येतोय का नाही सांगा.
तसं येत तर नाही आहे, मला माहिती आहे
असं काय आपल्याला जमत नाही, पण प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. असा असा घेतला होता त्यांनी, असं मग असा असा टाकला होता इथं हात असा, 1 2 3 4 आणि
भावांनो, नाही पडत बरोबर याचा.
पडत नाही बरोबर, पण पडल पडल. जा तू तू ते काका काका गाडी जा.
याला दाखवण्यापेक्षा मी मासे दाखवल भावांनो तुम्हाला. तुम्हाला मी मासे काका टाकतात ते मासे तरी बघते, बघाल तुम्ही.
हा, पडला पडला
टाकते आता थोडाफार चांगला टाकते, जमते आता. तिकडं पण मासा लागले तो आला, बघून येऊ आपण भावांनो. धावत जाऊन ये, धावत येऊ.
मासा बघा काकाने काढलाय.
बाळ्या काय कसं?
कसले मोठे लागले आता डायरेक्ट. किती लागले? 5. एवढे मोठे मासे आहेत तळ्यात. हो हो, हे बघा किती मासे पकडलेत.
काय का ना संतोष स्वतः.
हे बघा एवढे मासे पकडलेत. आमच्याकडून नसते पकडता आले, काका आले म्हणून पकडले गेलेत.
एक्सपर्ट आला, एक्सपर्ट.
हा, जाणता माणूस आल्याशिवाय आम्हाला पकडतच नाही आले. बघा मेंबर बघा किती आलेत.
मासे बघायला.
हा
काय रे?
मित्रांनो, आता चाललो आम्ही मासे पकडून. खूप मासे पकडलेत. जैनी व्हिडिओ तर खूप काढलेत बाबा. जयची मासे पकडायची मेहनत आहे. आम्ही माझ्या पागाला काय मासे लागले नाही, काकांचे जेवढे लागले तेवढे काकांच्या पागाला लागलेत.
दिवस
आणि हे बघा खूप मासे काढले, 5-6 किलो तरी मासे असतील. आता हा पाग सगळे गेले मामा यमा. तर चला आपण जाऊयात, घरी जाऊयात आणि परत तिथं बरोबर मोठे मासे बघू अजून किती आहेत. जरा काउंट करू आपण तिथं गेल्यावर मासे किती झालेत आपले ते मोठे.
तिथे गेलो की काउंट करू.
चला हे बघा आमची वेदिका बघा, वेदिका कापणार आहे आता मासे हे सगळे. हा तू कापणारस ना?
हे मासे. हा, मी कापणार आहे आणि आई.
एक हातात पकडून दाखव.
हो, मी नाही.
व्हिडिओ साठी फक्त बोलते हातात.
हा ना,
शटअप, मी कापते. विचार आईला.
पकडून दाखव, हातात पकडून दाखव.
नाही.
हात लाव, हात लाव.
तो असं काटे लागतील मला.
मग नीट लाव, जिथं काटे नाही तिथं लाव.
शेपटीला पकडायला लागल.
बघा शेपटीला बघू.
मी नाही, मी उचलणारच नाही. ते त्याचं तोंड आहे, चावला तर मला.
बघू. हा. हे बघा, जय जय आला आता, जय आला बघा.
आणि हे मी हत्यार नाही.
हा हे बघा.
Cut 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 cut, दुसरा घे, ही साईड घे.
हे आण घेतात. हे आण, टाइमपास नको तर
हा, जय बघा, जय दमलाय, जास्त मासे पकडले जयनी. आणि तिथं आई, आई तिथं तयारी चालू आहे तिथं. आता मी मासे कापू त्यांना. चला.
बघ असे वालवायला झाले असते ना, मस्त आहे ग वालवायला, लय भारी.
हा मस्त आहेत ना? आहे दोन तीन असतील बघ. तू तुझ्यासाठी आणले ते, तुला सुकलेले मासे लागतात ना?
तो ठेवू दे, रस्त्यात टाक आई. ए आई, ते रस्त्यात टाक.
हा
आईला आमच्या सुकलेले मासे, सुकवलेले मासे आवडतात बाबा. आई स्पेशल माणूस आहे ना
तू नुसता हे करू नको, चल टाइमपास.
आई. <laughs> टाइमपास करतोय मी, व्हिडिओ करतोय, टाइमपास करतोय.
आई भडकली, आई भडकली, आई भडकले, आई भडकली, आई भडकली,
काढ चला, काढ.
आई भडकली. जास्त बोल नका ना.
हा काढ, मोठा काढ, मोठा काढ. अगो बाई, आईने कसं मोठा काढलाय.
कसं मागलं रे
मागलेत पक्के. मी काय करतो, त्यात पाणी डायरेक्ट धुऊ. थांब थांब जरा थांब.
ए आई, उडतील हो ते.
अगं उडे दे भावना.
काय इथे लाईन लावतो मग बघू थांब.
आपल्या इथं आपण एक कोलीन आणलेली आहे आणि हे आता हे मासे कट करून दाखवणार आहे तुम्हाला.
आणि हे माझं हत्यार.
बघू आता कसे कसे आता जिवंत
अब तू लाल सुरी कुठे गेली काय जण?
काय माहिती, तू हिला काय अशी रिपेअर केलीस?
मासे कट करेल. हा पूर्ण आमचा सेटअप आहे.
मी नाही गेली, कोणतरी केली तिला रिपेअर.
आपली नाही काही.
आई आहे.
आपलीच आहे.
हा बघा एक मासा तुला. मासे बघा असले मोठे आहेत मित्रांनो,
भावना फंटूस बघा किती मोठे आहेत.
बघा मोठे बघा, असले मोठे आहेत बघा.
आई आता डायरेक्ट मर्डर करणार आहे. आई आता बघत नाही, विचार नाही करत आई.
हे एवढं वरती हे बघा कसले मोठे.
आई मागचा पुढचा विचार नाही करत, आई डायरेक्ट मर्डर करते.
छान. हे मटर बिटर नको. कसले मोठे आहेत बघ बाबू. या टाकायचा राहिला, दाखव मला.
खाली टाकशील ह्याच्यात कपड्यावर टाक.
आई मेन आहे का तू मेन आहेस?
आई मी नाही काय.
बघा भावांनो मासे.
ए या माशाचा कलर बघ, या माशाचा कलर दाखव. हा बघ, हा बघ,
फंटो फंटो बोलतात भावांनो याला.
ए भारी आहे ना, राणी माशासारखं दिसतोय
लाल आहे. दाखव
तो जास्त मोठा झाला की लाल होता.
बघ.
दाखव, फोटो काढ आपला.
लाल गलती हो त्याची.
थांब थांब.
हे खवले काढते दाखव, माहिती का खवले काढते दाखव मस्त. आणि आई तिकडे कापते, माहिती का खवले काढते. आणि मी अजून मासा एक एक देतोय साफ करून.
सॉरी.
तर आता आम्ही जरा मासे कापतो, सगळे कापून झाल्यावर तुम्हाला दाखवतो, तर नंतर भेटतो.
A few moments later.
मित्रांनो आम्ही दोघांनी, वेदिका आणि मी, कापलेत मासे. खूप मासे कापलेत. किती होते काउंट केले का? काउंटच नाही केले, कारण लवकर लवकर कापायचे होत्या.
आरव तुला किती चार, आरव आरवला चार आणि आपल्याला पाच.
ते आई एक मासे बघा, हे बघा मासे मी कट केलेत बघा. हे बघा मासे दिसतात ना? हा हे बघा इथं कट केलेत, हे बघा इथं कट केलेत.
आता आता एक सारखं संध्याकाळच्याला
आणि आपला पार्सल घेऊन चाललाय बघा, आपला पार्सल.
संध्याकाळच्याला व्हिडिओ नको जायला, आम्ही कमी ठेवलं तुला, डोकी बिकी जास्त गेले.
<laughs> आता आपण आईची इथं दोन टाइम, आता दुपारी पण जेवायचं, संध्याकाळी पण आईची इथं जेवायचं.
नाही नाही, संध्याकाळच्याला मग मासा नाही.
आई आई, एक बोटी ठेव.
आई, एक बोटी ठेव
ठेवायला लागल.
<laughs> अगं नाही ग, नाही नाही.
एक बोटी घे.
तर अवश्य कापलेत. तुम्हाला रस्सा पण बघायचा आहे काय? वेदिका तू बनवणारस काय?
हा, मी थोडासा जास्त. मी फ्राय करेल, आई रस्सा बनवणार.
<laughs> हा ठीक आहे. आई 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 बनवणार आहे आई. आज आपण आज जेवू पण मस्तपैकी फ्राय करणार आहोत. लगेच तिखट करायचं आहे हा? आई तिखट कर एकदम मस्त, झणझणीत झाले पाहिजेत.
माईच्या काकी
तर चला आता जरा ते आपण जरा आंघोळ करू, कारण अंगाला खूप येते वास, पूर्ण घाण वास येतोय अंगाला.
ए घाण.
तर आता आपण आंघोळ करून घेऊ. सकाळी पण आंघोळ केले, आता पण परत करू, कारण वास येतोय अंगाला. तर चला तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आता फ्राय बी करायचं आहे आपल्याला, मस्त सगळं करायचं आहे.
ए थांब इथं, ए इथं.
तर चला बच्चो, तर आता आलो आहे मी घरी, आंघोळ बिंघोळ केले, मस्त फ्रेश झालो आहे आणि आपण आंबा खातो आता. आंब्याचं सीझन आहे तर आंबे खाल्ले पाहिजेत खूप मस्त. आता जाऊ परत मामाकडं आपण, आपलं जेवण दुपारचा मामाकडे आहे. तर चला जाऊयात आपण परत. आंबा मस्त आहे, एकदम गोड गोड, मोठ्या मामीने दिला आहे. तर चला जाऊयात आपण, तुम्ही कंटिन्यू राहा. मस्तपैकी आपण जेवू, मस्तपैकी फ्राय बी करतील आता मच्छी वेदिका तिकडे गेल्यावर. तर चला जाऊयात. तर मित्रांनो हे बघा आता आमची तर मच्छी होते, हे बघा मस्त लाल लाल अशी मच्छी केली वेदिकानी, मसाला मस्त आहे बघा.
बाई, मी
आणि आमचा एक मेंबर वाढला आहे, काय काम नाही केलं त्या मेंबरनी. हा बघा ही मधुरा, एक मेंबर एक्स्ट्रा झाला आहे, तिला काय मच्छीची देणार नाही आम्ही, कारण तिचा काय हातभार नाही त्यात. हा पेन मेहनत आमची आहे. बघा मस्त अजून आहेत आमच्याकडे बघा मच्छी, बघा मस्त आहे की खाऊ. आता जय नाही आला, जय येईल जेवायला, मस्त आहे की आपण काम काढू मच्छीचा. चला हा मित्रांनो मच्छी फ्राय झालेलं आहे, एक टेस्ट करू आपण छोटीशी. हा गरम आहे,
थांबाल तेल टाकून.
चल साईडने काढ जरा,
हे
गरम आहे गरम आहे.
थांब, मला ते घेऊ दे.
ए बाबू काय मस्त वाटतं, खूप आहे गरम आहे. हा गरम आहे, गरम आहे. सुकव जरा, त्यांना जरा फॅन खाली ठेव, फॅन लावला नाही काय.
फॅन नको लावू.
थांबा खाऊ आपण, खाऊ, गरम गरम आहे. काय करणार आहे बघा वेदिका, बघा किती मेहनत घेतली वेदिकाने. मग तिथं भांडी असते काय.
मधुर वाजते.
चला मच्छी खाऊ आपण.
तिकडे काय?
थांब
तोच टेस्ट करतोय.
बाबू एकदम परफेक्ट, तिखट पण एकदम मस्त झाले,
आई परफेक्ट.
हे परफेक्ट झाले, एक नंबर.
ए पाणी बघ.
हा हा फ्रेश मच्छी, फ्रेश, कोणाकडून आणली नाही, स्वतः काढले, स्वतः छाटले, छाटले, स्वतः छाटले आणि केले स्वतःहून.
थांब बघू आता एवढा एवढा. आई पाणी बघ टाकू.
ही बघा मस्त, ही कुक आमची मस्त मच्छी केले, एक लाजवाब.
मी खूप
चला आता खाऊ झाले का आपण जेवायला बसू.
ए आपण
आमचं आजचं स्पेशल जेवण मच्छी.
हे बघा, हे बघा मच्छी दाखव रे. बघा मग फंटूस फंटूस आहे आमचं आजचं स्पेशल जेवण. मित्रांनो बघा आमच्या दोघांचं जे जेवण झालं एकदम फर्स्ट क्लास जेवण झालं आहे. अजय भारी ना? हां, आता वेदिका बघा अजून जेवते. किती जेवतेस? थोडासा? हो, टाइम लागतो. पाच वेळा भात घेऊन जेवते बाई. सो दोस्तो, असा होता आजचा दिवस आपला. मासे पकडले, खूप मासे पकडले तर पागाने, मी नाही पकडले, ते आरोकर काका होते त्यांनी पकडले. त्यांना ते एक्सपिरियन्स व्यक्ती आहे, तर त्यांना माहिती आहे कसं पागानी मासे पकडतात ते. मला येत नाही, मी ट्राय केलं, दोन भेटले. आता पुन्हा कधी मासे पकडले आपण ना, तर आपल्याला ट्राय केले तर आता माहिती आहे आपल्याला कसे पकडायचे असतात, कसं टाकायचं, कशी टेक्निक आहे त्याची. तर आपण नेक्स्ट टाईम ना आपण असे मासे पकडूयात. आणि ते मासे फ्रेश होते तर केले आम्ही आज ना, खूप टेस्टी होते. खरंच सांगायचं तर खूप टेस्टी होते. फंटूस जर मोठे असतील ना तर टेस्टी लागतात, म्हणजे टेस्टी म्हणजे छोटे पण लागतात, पण छोट्यामध्ये खूप काटे असतात. त्या फंटूस माशामध्ये काटे खूप असतात. तर हे मोठे होते ना तर काटे काही एवढे लागले नाही. सो मजा आली. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू अशाच चांगल्या चांगल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.